जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
रुसली. शिवाने बघितलं, पार्वती रुसली म्हणे. हो, काय कारण? म्हणजे मला सांगा, तुमच्या गळ्यामध्ये जी रुंड माळा आहे ही कसली मला कधी सांगितली का? अगं पार्वती, मी अनादी आहे, मी अमर आहे आणि तू माझ्यासोबत अनेक अवतार धारण केले आणि ही रुंडमाळा तुझ्याच प्रत्येक अवताराची आहे आणि ती मी परिधान केलेली आहे. म्हणून हाही प्रेमाचं प्रतीक गळ्यात वागवतो आणि तोही प्रेमाचं प्रतीक गळ्यात वागवतो. म्हणून तरी म्हणतो भस्मावती रुंडमाळा. कोणती माळा आहे? रुंडमाळा. हा दोघांचा सारखेपणा. विठाला. आता थोडा सारखेपणा ठेवून द्यावा, तर विरोधाभास सुद्धा विचारू. दोघांचा विरोधाभास. भगवान शिवाला पत्नी किती? एक गिरजा, दुसरी केली गंगा. आणि ती गंगा कुठे आहे? लपून ठेवली, लपून. पण नारदानं दोघीचं भांडण लावून दिलं आणि तिलाही खाली उतरवली. तोपर्यंत प्रमाणे गौरी गिरजा दोघी शिवांगमी सांब्याला धाडिले वनारे. पाठवलं का नाही? दोघीचं भांडण लावलं आणि बाबाला काढून दिलं वनामध्ये. हा, म्हणजे एक केली चोरून ती जात्यात ठेवली. पण इकडं जर पाहिलं तर महाराज, भीमा तेरी एक वसविले
नगर, भीमा तिरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे, तेथील मुखाची चार भुजाची, तेथील मुखाची चार भुजाची, बाईला 16,000 रे, बाईला 16,000 रे, बाईला 16,000 रे, बाईला 16,000 रे.
बाईला 16,000 रे. किती आहे? पुढचं यमक जुळला नाही संतांना सुद्धा ते टाकायला. आता नुसते 16,000 नाही, वरून 108 नाव. ते कुठं जमलं यमक म्हणजे 108? फक्त बायला 16 हा एक नाही विरुद्ध भास, विरुद्ध भाष. मला एक सांगा, भगवान शिवाचं राहणं स्मशानात आहे आणि विष्णूचं राहणं मंदिरात. शिवाच्या जीवनात भोगाचा त्याग आहे आणि विष्णूच्या जीवनात सर्व भोग आहे. आहे की नाही? बरं, इकडं भस्माची उटी आहे, तिकडे केशर कस्तुरी आहे की नाही? इकडं गज चर्म, तिकडं काशे कशिला पितांबर, सगळं विरुद्ध आहे. पहा तुम्ही, इतकंच नाही, त्याचे भक्त आणि याचे भक्त. विष्णूचे भक्त कोणी बुवा? शुक, सनकादिक, नारद, तुंबर, भक्तांच्या कोटी. असे कोटी भक्त आहे. कोण? नारद, तुंबर, हा ये. आणि त्या बाबाचे
भूते वेताळ.
भूते वेताळ नाचती.
वेताळे
बरं, नाचणं बदल आहे. शिवभक्ताचं नाचणं बदलेलं आहे आणि विष्णूचं बदललेलं आहे. आता विष्णूचा बघा, खेळ मांडियेला
वाळवंटी वैष्णव
नाचती वैष्णव. बरं, नाचत असताना लावोनी मृदंग श्रुती टाळ घोष.
तुझे घोष
इकडे ये आवाज, इकडे ते भूतन वेतळ ताल नाही, नाच नाही, सगळं तांडव नृत्य आहे. कोणतं नृत्य आहे?
तांडव.
हे शिव. अहो सगळं विरुद्ध भास. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, मी शेवटचं सांगतो दादा, विरोधाभासामध्ये विष्णू अतिशय चतुर आहे आणि शिव अतिशय भोळा आहे.
बोला.
हा दोघांमधला भेद आहे. शिव विष्णू किती चतुर आहेत? चतुर नाही, जगातील सर्व चतुरांचा शिरोमणी.
चतुरा तू शिरोमणी
चतुर आहे, चतुर. किती चतुर तर चतुरांचा शिरोमणी. माझ्याकडे लक्ष द्या. अनेक चतुर झालेत की नाही? बर, मला सांगा, सर्व चतुरामध्ये महाराज पहिल्या क्रमांकाला कुणाचं नाव येतं? बिरबल. येतं की नाव कुणाचं? साधं वाक्य आहे का? एकदा बादशाने बिरबलला विचारलं, बिरबल इकडे. म्हणजे जी साहेब. म्हटले, अरे मला रात्री स्वप्न पडलं. ते म्हणे सर्वांना पडतं, तुम्हालाही पडलं असेल. नाही म्हणे, स्वप्न थोडं वेगळं पडलं. काय वेगळं पडलं? म्हणे बिरबल ऐक, रात्री आपण दोघे जण रस्त्याने जात होतो. म्हणजे पुढे काही अंतरावरती चालून गेल्यानंतर त्या रस्त्याच्या दोन बाजूला खड्डे होते.
एक खड्डा होतं घाणीचं, घाण कळलं ना, घाणीचं. एक खड्डा होतं घाणीचं आणि दुसरं खड्डा होतं मधाने भरलेलं. कशाने? मधाने. पण बिरबल ऐक, तू पडला घाणीच्या खड्ड्यात आणि मी पडलो मधाच्या खड्ड्यात, असं मला स्वप्न पडलं. आता तो बिरबल एक चतुर आहे, तो म्हणे हा योगायोग, तुमचं आणि माझं स्वप्न सारखं, मला असंच स्वप्न पडलं. दोघे जण आपण रस्त्याने जात होतो, तुम्ही पडले मधाच्याच खड्ड्यात आणि मी पडलो घाणीच्या खड्ड्यात, पण माझं स्वप्न थोडं वेगळं आहे. म्हणजे काय, आपण दोघेही खड्ड्याच्या बाहेर आलो आणि घडलं काय, तुम्ही मला चाटायला लागले आणि मी तुम्हाला चाटायला लागलो. याला म्हणायचं चतुर. काय म्हणायचं? मग आता तुम्ही ऐकणाऱ्यांनी एकच डोकं लावा, तर बिरबल इतका चतुर आहे तर त्या बिरबलला चतुराई देणारा तो किती चतुर आहे. विठाला.
विठाला.